आपण आलो आहोत राजा रविवर्मा संग्रहालयात. लहान मुलांच्या भावविश्वावर भाष्य करणारं एक वेगळंच चित्रसंग्रहालय इथे उभं केलंय. त्या संदर्भात बोलूयात आणि माहिती घेऊयात. सर, तारे जमीन पर संकल्पना कशी अस्तित्वात आली आणि तुम्हाला ती कशी सुचली?
सिडनीमध्ये मी चार वर्ष मुलांची फोटोग्राफी करायचो. भारतात आल्यानंतर काय करायचं असा एक प्रश्न होता की फाईन आर्ट एक्झिबिशन्स करायची का काय मुंबईत जायचं. वडिलांना आईवडिलांना मी पुण्यात पाहिजे होतो, तर म्हटलं पुण्यामध्ये मुलांसाठी एक स्टुडिओ करू. म्हणून मग आम्ही we build a studio आणि we started we started in December two thousand and fifteen, Christmas to be precise. आणि till two thousand sixteen Christmas आम्ही चारशे मुलांची फोटोग्राफी केली. मग म्हटलं एक एक्झिबिशन करू. तर ही जी सगळी जी मुलं आहेत, दोनशे मुलं, ही आम्ही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मिड मार्च एवढ्या स्पॅनमध्ये शूट केलेली आहेत. म्हणजे काय काय दिवशी तर आमच्याकडे आठ आठ मुलं दिवसाला येतात. तर मुलांची फोटोग्राफीमध्ये the biggest challenge is how quick you can be. मुलांचा अटेन्शन स्पॅन दहा बारा मिनिटाचा असतो. तेवढ्यात जर तुम्हाला फोटो मिळाले तर चांगले फोटो मिळतात, नाही तर मग मुलं कंटाळून जातात. तर एकदम फटाफट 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 काम करायला लागतं. ते काम करायच्या आधी मुलांची एक रॅपो बिल्ड करायला लागतो. तर आम्ही सगळ्यांना hi fi, lo fi, thumbs सगळं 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 करून we get the child in our zone. आणि मी शूट करत असताना आदिती मॅडम मुलाच्या शेजारी असतात आणि आमची चालू होते जुगलबंदी. मग असं कर, तसं कर, गप्पा चालू होतात. कुठली शाळा, मित्र कोण, मैत्रिणी कोण, दात किती आहेत, मोजलेस का कधी, भाजी कुठली आवडते. ते महाराष्ट्र टाइम्सला सांगत होतो तसंच तुम्हाला पण मेन्शन करायला मला आवडेल की ह्या मुलांपैकी नाईंटी पर्सेंट मुलांना भेंडीची भाजी आवडते.
अच्छा.
म्हणजे I was surprised actually की भेंडी एवढी या जनरेशनमध्ये पॉप्युलर आहे, पण एव्हरीबडी लाईक्स भेंडी. त्याच्या खूप गमती जमती काय काय होत असतात. Parents are normally sitting behind me. पेरेंट्सची फार इंटरॅक्शन मुलांची नसते, कारण मग मुलं पेरेंट्सकडे बघतात. तर आमची आणि मुलांची अशी ती एक सुंदर जुगलबंदी असते. मुलं खूप वेळा असं खूप काय काय करतात की that really surprises you, मग you don't expect him to turn in a certain way or something like that. तेव्हा एक असे मस्त लागवी पिक्चर्स मिळून जातात की जे अनएक्सपेक्टेडमध्ये जे काय मिळतं ते छान छान मिळतं. आणि the best thing is they don't come without expecting anything. म्हणजे मी जेव्हा मोठ्या लोकांचे पोर्टफोलिओ करतो तेव्हा त्यांना एक असं डोक्यात असतं की मी अशी दिसली पाहिजे की माझा असा फोटो पाहिजे. लहान मुलांचं काय, they are so neutral when they come for the photoshoot की सगळं आपल्यावरतीच असतं की आपण किती चांगलं त्यात डिलिव्हर करतो. आणि मगाशी म्हटलं तसं एक दहा पंधरा मिनटात सगळं ते गणित उरकायला लागतं, नाही तर मग ते मुलं चिडचिड करतात. काय काय मुलं तर कपडे बदलायला पण चिडचिड करतात.
म्हणजे अगदी जी छोटी असतात त्यांचा पहिला आउटफिटमध्ये, सो we tell parents की पहिला आउटफिट तुमचा जो चांगला आहे तो घेऊन या आणि मग आपण लागलं तर चेंज करू. या एक्झिबिशनमधल्या सगळ्या फोटोमध्ये आम्ही एकच आउटफिट शूट केला, कारण we wanted to be quick.
अच्छा.
I basically wanted one picture per child. Portfolio आम्ही करतो तेव्हा तीन एक आउटफिट शूट करतो. पंधरा वीस मिनटामध्ये माझ्या सत्तर ऐंशी फ्रेम्स क्लिक झालेले असतात, त्याच्यापैकी मग सिलेक्ट करायच्या. आता ह्या एक्झिबिशनचा अजून एक गंमत म्हणजे कुठलीही दोन pictures are not the same. This is not competition, this is celebration of childhood. म्हणजे प्रत्येक मुलगा जो आमच्याकडे आला, he is on the wall. म्हणजे आम्ही त्याला डिफरन्शिएट नाही केला की तू एवढा चांगला दिसत नाहीस किंवा तुझे कपडे एवढे चांगले नाही आहेत तर तू नको किंवा हा पाहिजे, तसा प्रकार केला नाही. ह्याच्यामध्ये everybody is there.
Okay, thank you so much, तुम्ही आम्हाला तुमचा इतका महत्त्वाचा वेळ दिलात. Thank you.
महत्वाचं आहे. Thanks for coming.
Me Sharvari Lahade, cameraman Vaibhav रणधावेसोबत पाहत रहा Life Pune.